Maharashtra Nama न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. दिवा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आंबेडकर राष्ट्रीय अध्यक्ष माननीय दीपक भाऊ निकाळजे, ठाणे जिल्हा अध्यक्ष आयु मंगेश भाऊ जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली शहात्तरवा प्रजासत्ताक दिन साजरा करण्यात आला. तसेच मोफत आरोग्य तपासणी शिबिर आयोजित करण्यात आली होती. आयोजक युवा अध्यक्ष दिवा शहर विशाल मन्नाडे साहेब. प्रजासत्ताक दिनानिमित्त आयोजित करण्यात आले. मान्यवर उपस्थित समाजसेवक आयु विश्वास भालेराव साहेब यांच्या हस्ते शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेला पुष्प अर्पण करण्यात आले व समाजसेवक आयु सोपान दादा जाधव यांच्या हस्ते परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्प अर्पण करण्यात आले. समाजसेविका आयु सुवर्ण कांबळे, समाजसेवक आयु किशोर सखाराम भोसले, संदीप सोनावणे, सचिन मोहिते, अजय शिंगारे, अनिकेत कांबळे, स्वप्नील शिंदे, मनोहर सकपाळ, मंगेश धनावडे इत्यादी उपस्थित होते. अशाच आपल्या शहरातील नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला आत्ता सबस्क्राईबर करा. बहुजनांचा बुलंद आवाज, Maharashtra Nama. संपादक श्री संदीप जाधव.